अरे चल ना बाबा, निघ ना. ओ कंदिला बाजी, चल ना, किती टाइम लावून राहिले, मला काम आहे तिकडे. अले थांब ना ले बा, थांब ना, थांब ना, शांताराम भाऊले संग न्यायला लागते ना. अले शांताराम भाऊ, अरे चल ना तिकडे, जरा काम होतं ना. मग इथं जर सांगितलं तर फालतूची भाऊ म्हणून दे. शांताराम भाऊ, चला, चल, काम होतं म्हटलं मला.
काय राजो, तुम्ही सांगून नाही राहिले, काही नाही राहिले. काय काय काम काय आहे, काय नाही, हा? इथं तुम्हाला माहित नाही का, देवदास संग, देवदास सनसनी संग गोष्टी चालू आहे. तो त्याला जर त्याच्या मस्तकात गेली तर मग काय काय कसं करता, हा? तुम्ही शांत राहा ना जरासे.
अरे बाबा, काही ना काही काम असन ना लाजो, सगळ्या गोष्टी सांगता नाही येत शांताराम भाऊ, हा? ते का दुश्मन आहे का माझे देवदास भाऊ? अले आता त्याला नाही इथं भीतीले का असते ना, जरा अलग काम आहे ते, सिकलेट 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 आहे म्हटलं ते, जरा तिकडे साईडनं चाल ना. ह्या गली आहे मामांग, या गल्याचं आणि तुमचं माहिती तिघायचं काम आहे ते बलबल. तुम्ही चला शकता, चला फक्त 5 मिनिटासाठी, मग येणार बस ना. अरे काय रे जय शांताराम लागला त्या बुड्याच्या मागं आता. नमस्कार मंडळी, नमस्कार हा सर्वांना. नवीन वर्ष आपलं मराठी, हा, याच्या शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा सर्व प्रेक्षक वर्गांना आणि ते प्रेक्षक वर्गाच्या मित्रमंडळींना. हा, ठीक आहे, आजपासून आपले व्हिडिओ चालू झाले म्हटलं नवीन वर्षाच्या मुहूर्तावर. तर आवाजाचे प्रॉब्लेम झाले ते आमचे, तर जरासा म्हणून व्हिडिओ बंद पडले होते. चला पहा आता रोज हा टाईम आज किती वाजता लागते माहीतच पडते. आता कसं टाईम आज हाताने सांगता येत, कधी कधी काय होते, मागं पुढं होऊन जाते. मग तो आता झाल्यावर पुरा शेल्यावर गेल्यावर टाईम आता ते टाकून देऊ आम्ही यूट्यूबावर, मग पाहतो शेल्यापर्यंत.
हा, हा, हो ना, हो, हो. माय कोणी म्हटलं सगळ्या प्रेक्षक वर्गांना, हा, आपल्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. देवदास, तसं नाही ते. अरे काय हे बुडा काम काहीच नाही, जरासं राहते. हा, त्याला भेव लागते बुड्याला इकडे तिकडे. आता तर बसला माणूस, आता निचन बसला, अजून घरी गेलो तिकडे माझ्या घरची आवाज देईल, हे तोरणं लावा आणि ते आंब्याचे पानं आणा आणि हे आणा म्हणून बसलो इकडे शांत मस्त मंडळी बसले, तूही बसला दिसला, गमून राहिला. मला आलं हे बुडगं काम ना धाम. काय राजा, चैनच नाही माझी जिंदगानी आहे. मला मस्त आता निचन बसतो, तूही बसला आता, तू बसल्यावर काही वांदा नाही. आता हे सोबती आहे इकडे, कोणी झोपला आहे, कोणी बसला आहे तिकडे, बुडे बाडे आता हे ते काय आता पाय बा, आता ठीक आहे, जातो द्या सांगा. अरे मला द्यायचे होते ना रे बारे शांताराम, मला देऊन दे रे माझ्या चुकारा. मला तिकडे सौदा आणायला जायला लागते दुकानात, तर म्हटलं मला देऊन दे म्हटलं हप्त्याचे पैसे, मग मी चाललो जातो.
तुले बरं एक काम कर ना, थोडं सामान पाहिजे ना तुला, किराणा पाहिजे ना, एक काम कर देवलाल, तू चालला जा ना मग सरपंच दुकानात, सांगून नाही राहिला किती वाढ. आता माझं पैसे नाही ना, आता जाऊ घरी आहे पैसे, आता घरी गेलो का मी अजून टांगून जाईल. तू एक काम कर, तुझे जर पैसे लागले ना तर मी सरपंचाला द्यायला होता. हा, तो काही काळजी नको करू, जाय सरपंचाजवळ मला फोन लावून देतो, असं काही अडी घडी आली तर तुला जेवढं सामान घ्या सामान घेऊन घेन, पैसे गिसे लागले मी त्याला द्यायला जातो. जमलं? तर लागलं ते जुगाड, मला काय आलो तो आता कंदील बुड्याचं पाहतो काय काय नाही तर. ठीक आहे, जाय.
काय मंगाबारचा उभा ठेवलं मग ते, मला मंगाबारचा सांगितलं असतं, आतापर्यंत गेलो असतो राजा तिकडे. गोटाना ढोरं उभे केले आहे म्या. मला वाटलं तू पैसे देऊन राहिला अगदी, आतापर्यंत सरपंच दुकानात गेलो असतो, सौदा आणला असता म्या.
आता मांग माणसं नाही फिरवीन तो शांताराम कसा मग? हा बापा, त्याले तर दिवसभर निरा मांग फिरवत राहायचे तो, याले त्याले त्याले. आता इथंच पाय ना, तिकडे कंदील बुडा आहे, तिकडे तो अजून हा आहे झापरे आहे, तिकडे देवलाल आहे, अजून तिकडे कोणी ना कोणी ठेवतेस तो. बरोबर का निरा दिवसभर पुरं गाव मागं फिरवत राहतो राजा तू शांताराम. कोणी नाही तर मग ते बारीक बारके जिरके पोट्टे आहे. <laughs>
मा बाबा दिसूनच नाही राहिले. अरे मा बाबा आले का हो इकडे? हा, मा बाबा दिसले का म्हटलं?
मग घ्या आता, घे आता. गेली म्हणशील तू माय मागा आला हे झुंबऱ्याचा पट्टो. अरे बाबू, ते बाबा तिकडेच पाहणार, इकडे नाही आले, इकडे नाही आले. इथं पहिलेच तर माणूस कावला ते बाबा इकडे नाही आहे बाबू, ते इकडे नाही राहतो, तिकडे पाहिजे, तिकडे लकलकाच्या घराकडे जाय, तिकडे जाणार तो. हा? झोपडपट्टीत पाहतो, झोपडपट्टीत राहायचा असेल तो इकडे नाही रे बाबू.
तिकडे घालले ते मा बाबा आंबे आणायला सांगितलं माझीनं, आंबे आण म्हणे, आमरस करतो म्हणे. तर माझ्या बाबा दिसूनच नाही राहिले, फोन नाही लागून राहिला. कुठं गेले आंबे आणायला का बाबा? आता इकडे झाले का दुकाना गिकानात गेले, कुठं गेले दिसूनच नाही राहिले म्हटलं. पाहतो पाहतो तिकडे ना, तिकडे गेलो मी झोपडपट्टी तिकडे नाही आहे तिकडे.
अले बापले, चल ना लाजो, चल ना शांताराम भाऊ, चल ना लाजो, तुम्ही लाजो हो, काय भलते वाली नाही घेता. अले लाजो, मला तिकडे वावरात जा लागते हो, आमला सोकाली करायला लागते. आता पोट्ट्याचं आंब्याचं नाव घेतलं ना मला इकडे चोईमुंगा सुटले. हा आज गुलीपाला दिवस आला नीला आंबे तोडायला जाते लोक, नॉलच्या आंब्याची उताली उताली घालते. तर त्याने आहे तिकडे मुंगशीलाल भाऊ आहे, पण ते काय ते त्याची अंमलाई जायचे सरपंचाच्या तिकडे पाटलाच्या माय अंमलाई कोण नाही ना शांताला भाऊ. अरे चल ना लाजो हो, हे मला कधी आता पोट्टा आणि बोंबलं ते कोण आहे ते पिस्तूल आहे जंबलचं, याच्यावरून मला जसा डाऊट येऊन लागला काय हे काही सांगता नाही येत मला. माय आमलाई घुसतीन जे दिले का पहिले आंबे उचलून.
हो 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 आता चलाच लागन, जाच लागन नाही कंदील बाबाजी सांगा. आता जरासं पाणी लय चाललं मग डोक्याच्या वर चाललं चाललं त्याच्या. बरं बरं ठीक आहे, चला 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 बा, तुमचं काय आहे तर निपटून देतो. देवलाल जाय तू आता आणि पाय काय आहे तर येतो रे देवदास. हा येतो, बस जरा आरामाने येतो मी, जरा एक चक्कर मारून येतो, काय आहे निपटून देतो, येतो मग, बस येतो तूच.
हा ये ना चक्कर मारून ये ये. कसं आहे ते छातीवर नाही पाहिजे बसेल मग कसं माणूस निचन पाहिजे. जा ये, मी इथं आहे, मला सोबती आहे दादा लय बोला चालाले. अरे मी मग माझ्या असं म्हणणं आहे, हे पाय किती जण आहे आपण, तो तीन अन तीन किती झाले, दोन तीन चार किती झाले बा हे आपण, आम्ही तिघं तीन, सहा, सहा जण, हा सहा जण, सहा जण, हा हा, सहा जण तीन कट्टे घेऊन गेला शिवलाला, तीन कट्टे खचा खचा भरून घेऊ. हा अर्धा अर्धा रस्ता आहे जवळ, अर्धा रस्ता आपल्या जवळ घेऊन येऊ ना सहा तिकडे तीन कट्टे भरून आंब्याचे.
<laughs> तुझ्या दिमागानं तर बस डोनाल्ड ट्रम्प तर हो मागं पाडशील तू. हा सहा जण, सहा जण मोजायला तू 5 मिनिट लावले बाबा. थांब ना, कट्टे पट्टे नाही आणत जाणं जमत ना, झोरे झारे घेऊन येऊ. हा झोरे येते का गंमत आंबे येते का नाही रे जंबा?
हा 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 अरे मामा मग काय धोणेच बनाय ना. हे पहा, मी काय सोडणार मग गोष्ट आहे का, मी सांगितलं सांगू नका सरपंचाच्या वावराची ती पण आपल्या पाटलाच्या वावराची. हा हा माया नाव नाही आला पाहिजे, नाही तर मला माया पुरं लय मोठं नुकसान होईल म्हटलं. आणि कसं आहे ट्रॅक्टर फॅक्टर चालायला जातो ते नाही होईल ना, ते पाहिजे बा माया नाव नका येऊ फक्त.
अरे नाही ना रे, आपण चाललो कायले आंब्याचे पानं आणाले. हा आपण चाललो आंब्याच्या पानाले. आजचं कारण आहे ना आपल्याला माझ्या गुढीपाडव्याले आंब्याचे पानं पाहिजे म्हणून. हा आणि आपण कामात काम करू राहिलो ना, आपण काय आंबे थोडी मागून राहिलो, करून आणून राहिलो, आपण ते झाकून आणू ना बरोबर. हा आम्ही ते आंब्याच्या पानाला गेलतो बा. हे हे आहे ना राजा आयडिया नाही रे तुला?
हा आता जमलं गड्या, आता तू तू खास माझ्या सोबती आहे राजा बाबा, नाही तर हे तुला का पुरे अर्धे मस्त खालीच आहे बाबा. ह्या माऊली तसा, ह्या काशाही तसा आणि सबंज सबंध तसे. बरं आता चलाचं कसं काय ना चलाचं, सायकला घेता का पैदल चलता का गाड्या तर जाणारच नाही अंदर.
<laughs> काय अरे, काय पडल लागते सायकल नाही झुंबर भाऊ ट्रॅक्टर घेते ना, ट्रॅक्टर चाललो तुला नाही टापाटाप जाणं होते टापाटाप आहे ना नाही झुंबर भाऊ.
आणि पाहुणे बा तुम्हाला गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा. मी काय आलो तुम्ही नाही असं फालतू नाही हे ते हे नका करू ना, तुम्हाला काय मजा करू ना. ट्रॅक्टर घेऊन कोणाचा सरपंचाचा नाही तर पाटला त्याच्यामुळे आंबे आंबे आणायला तो म्हणजे झाला झुंबर पुन्हा शहीद नाही. आणि मामा तुम्ही थांबणार तुमच्या कोणीचा असं नका कोणते म्हणा, तुम्ही चुपचाप राहा. <laughs> मी सांगतो काही नका लावू मामा मागं घोर फालतो ना.
अरे घे ना राजा घे ना, बरोबर आहे ना. पाहुण्याचं काय चुकलं राजा? बरं झुंबर काय चुकलं? ट्रॅक्टर इकडे शेल्यावर खाली इकडे दुसऱ्या धुऱ्या ठेवून आपण इकडे हा? या मुक्षराम बुड्याच्या धुऱ्या ठेवून इकडे तू ट्रॅक्टरतून पैदल जाऊ बरं आहे त्या पाहुण्या बाचं. काय राजा एवढ्या दूर उन्हीत जाणं उन्हीत येणं दमफूस होतील ना माणूस.
हो मी तेच म्हणून राहिलो ना झुंबर भाऊ, मग गोष्ट आहे तुम्ही ध्यानात घ्या ना. कसं आहे दिसत नाही म्हटलं ट्रॅक्टरात ठेवले तर आंबे गिंबे इकडे आपण आणू तर हातावर दिसेल ना म्हटलं झोरे झारे, म्हणून म्हटलं कधी पुरते तुम्हाला ट्रॅक्टर घेणं.
अरे बापरे, पाहुण्यानं किल्लेली काढून मा भोवती सगळा घोर झाला बा. थांबा म्हणा. अरे काय डोकं खाऊन राहिले काय शोधाल मग? आणि मी काय शोधाल मग? हे माझ्या फालतू ट्रॅक्टर सांगा एवढं मोठं मचांगच्या मचांग लोकांच्या दिसत नाही काय? आपण कसं म्हटलं इकडून आपल्याला कसं पाना रस्त्याने जाता येते ना खालून खालून. हा हे म्हणजे ट्रॅक्टर घेऊन जा म्हणजे उद्या करीन दिसणार नाही काय, ओळखणार नाही का कोणी? सांगा मग तुम्ही. हे राजा मस्त का पहिले अर्धे खाली आहे का पुरे खाली आहे काय मग? तुम्ही कसे चालवता ह्या माणसानं काय चालवता? ह्या पाहुण्याने दिली फालतूची कीड किल काढून तुम्हाला म्हणून काय करू? ह्या पाहुण्याने माय सांगणार ते.
हां हां मी काय आलो बरोबर आहे म्हटलं. ते बा होय कशा माऊली तुम्हाला माहीत नाही म्हटलं ट्रॅक्टर घेऊन म्हटलं तो तिथं जाईन कुठं चालले काय चालले त्याच्याबरोबर आपली येऊन आपण काय करू, दोन दोन जणं दोन दोन जणं एक जण समोर जा, कोणी दिसते तर मागं थांबा, नाही दिसलं तर समोर चला, असं आपल्या हा त्या पुऱ्या पानानं जाता येते ना. इकडून पहिले नदीच्या काठावून जाऊ, नदीच्या काठावून एकदम एक वावर ओलांडला का तिकडे मुंगशीराम काकाच्या वावरात, मुंगशीराम काकाच्या वावरात तिकडे आहेच मग सरपंचाच्या मुळे फक्त डेनी बुडा आहे रे तिथं. डेनी बुडा आहे असं नाही सोकारी, त्याला कसं हँडल करायचं?
अरे डेनी बुड्याला मी सांगतो ना पहिले दोन आंब्याच्या पानाला आलो आलो म्हणा मी सांगतो त्याला कसं करू हँडल. त्याचं काय डेनी बुड्याला कसं त्याच्याकडून जास्त उठ नाही निवत आता. ते मागं ॲक्सिडेंट झाला ना तर जास्त काही ते चलणं फिरणं नाही होत त्याच्याकडून, बसलाच राहतो जाग्यावर काही नाही. तो निरा मुजरा करते, ते कुत्रे आहे दोन त्याजवळ फक्त, त्या कुत्र्या कुत्र्याला बाद देऊ इकडे लंब करून आपण. चला हे बरोबर आहे, पानं पानानं जाऊन राजा पैदल कुठं ट्रॅक्टरचा नांदला होता. नाही नाही फालतूचा अंगात जरा तकलीफ पुरली.
हा, चल ना मग इथंच कारण का आमरस. हा चला लवकर निघा लवकर, ऊन वाढायच्या पहिले चला लवकर.
हा, म्हैस म्या आणली बाबू, म्हैस म्या आणली म्हटलं. हा, ते माया ताब्यात आहे आता. असेल ना शांताराम काकाची म्हैस, पण ताब्यात म्हटलं माया आहे. हा, डाव करायचे पैसे आहे म्हटलं. हा, 5 रुपये चक्कर, 5 रुपये चक्कर, पटत असेल तर सांगा.
अरे बाप, लेका लय झाले बे तुझ्या नाही बे, हा? आणि पडली म्हैस, पडलं मशीन आणि मग ते भरती दवाखान्यात खर्च कोण करत?
हा, ते काय, हा, ते प्रत्येकाची आपापली जबाबदारी आहे. ते आपापली, ते महिने जबाबदारी, ते आपापली जबाबदारी आहे. म्हणून सांगतो तुम्हाला खबरदारी का आपल्या आपल्या रिक्षावर बसा, पाय तुटो का पडा का घसरा, आता माहित नाही. म्हैस बोकांडली तर पळाली तर त्याची जबाबदारी नाही, हे आता सांगून देतात. फार संख्या घे रे, तिकीट पाड लवकर, कोणाला बसायचं तर बस रे. अय पिस्तुल्या, बसून आला काय? नाही रे बा, माझ्याजवळ पैसे नाही आहे. मी मा बाबाला पाहून आलो पहिले, मा बाबा दिसून नाही राहिले, कुठं गेले काय गेले. तर मी असंच पाहिले आलो इकडे तुम्हाला. मला काही गरज नाही, माझ्या घरीच बसतो मी तिकडे म्हशीवर जाऊन. म्हशीवर बसायला कोण नेऊन तुला 5 रुपये? घोड होय का? आई सांगून आला.
मला बसायचं होतं का जगन म्हशीवर, पण का माझ्या घरी कल्ला घरी मग पैसे तर हा, हा. मला पण धरून ठेवा लागेल ना, मला धरून ठेवशील का तू? हा, एकटा नाही बसत मी, मी देतो तुला 5 रुपये. हा, मी बसून येईल का म्हशीवर? हा, मला धरून ठेव जरा.
हा, बरं झालं बा. मी आता म्हटलं बस आता धंद्याची बवणी होते का नाही होत म्हटलं. <laughs> काय काळजी करतो तू, ये ना, मी धरून ठेवतो तुले. ये बरोबर बस. हा, मग म्हशीवर कोणी विचारलं तर बा मग बसला का म्हशीवर तर म्हणाले होते तुले. हा, बसला म्हणून मी. बस बस, तुला काय भेटते तिकडे शहरात बसाले. ये बस, काय ना धरून ठेवतो बरोबर. हे शिंगाच्या शिंगात तो पाहिजे देऊ फक्त. हा हा, शिंगा म्हैस शिंग मारते हलू जास्त.
ओ जगन, तिकडे मग डावडा कुठं इथं गावात फिरायची का बैल न्यायची म्हटलं तिकडे? हा, काय सडकीनं न्यायची?
तिले काय बेऱ्या काय का, तिले काय दिमाग आहे का? ते कुकडे जिकडे निघाली तिकडे निघाली काय का पलटते का ते? बस थेट डावडा करायचा आणि फक्त नदीत जर गेले भाऊ ते पाण्याचा रोग घ्यायचा, ते बसते मग गायात पटकन उडी टाकता इकडे इकडे. हा हा, नदीच्या जवळ जर गेली ना पलटली तर पटाल उड्या टाकता, नाही तर पाण्यात डुबकी मारते ते.
थांब रे, अशी पळ बोकांडली पाहिजे ते म्हैस, भम पळाली पाहिजे, मग माहित पण तुला जगण्या कशी असते तर म्हशी सवारी. हा, 5 रुपये सीट घेऊन आला काय? थांब ना, थांब ना, तुला असा देतो बुजाडून, भो भो व्हाय व्हाय करत पळायलाच पाहिजे ते.
कोण होय रे बारे, कोण होय रे डॅनी रे? हा बापरे, लय मोठा जमकट्टा दिसून आला, येऊन राहिला इकडे. कोण होईल का वावर सर्वे वाले होय का? काय सर्वे झाला का वावराचा?
सर्वे वाले काय येतील रे मग श्रीराम आता इकडे काय सर्वे आहे ते पानन रस्त्याचा होता बा मांग, तो होऊन गेला आहे तो. दूर आहे जराशे, झैकून नाही राहिले न ते कोण होय काय होय तो. हा जरासा माया नंबर मोठा आहे ना, तुया कमी आहे ना. म्हटलं तुले दिसत, तू मला विचारून राहिला कोण होय कोण होय तो.
हो ना, बरोबर आहे. तू काही चुकून नाही राहिलं. तुझ्यापेक्षा मला दिसायला पाहिजे, पण दिसून नाही राहिलं. उन्हीचा तिरप येऊन राहिले, येऊन राहिले जवळ इकडे येऊन राहिले, आपल्याच इकडे येऊन राहिले, ते येऊन राहिले ते इकडेच. ओळखीचं ओळखीचं सामना झैकून राहिलं का? अरे बापरे, हे तर आपल्याच गावातले दिसून राहिले. आपल्या गावाची टोळी वय, चांडाळ चौकडी वय. बापरे, चौकडी गायचे सहा जण, पाच सहा जण आहे. हा हा हा, आले आले डॅने आहे. बापा बाबा, शिवलाल होय. बापरे, मग तो झुमरे आहे, पाहुणा काश्या, माऊली, बबन. हे पाय रे, हे एवढे जण आले रे, हे लाट कुकड्याला तर.
<laughs> पहा बरं, हा बरं झालं भेटले बा तुम्ही इथं रे. हा त्यांना भेटता का नाही भेटत, मग अजून फालतूची बदलामी नाही पाहिजे. राम राम म्हटलं डेनी आबाजी, राम राम.
राम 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 राम. काय कायचा होय रे बा कुकडे होय रे तुमचा ह्या जमखट्टा कुकडे होय, कायचा होय कुकडे आहे म्हटलं. कुठं चालले एवढ्या मोठ्या येणं हा उन्हीतानीचे?
<laughs> काही नाही आबाजी, ते आंब्याच्या टाकवाय गुढीपाडवा आहे ना, हा तोरण लावले म्हटलं, आंब्याच्या टाकवाय पाहिजे होते, तर आंब्याच्या टाकवाय नाही तर म्हटलं हा तिकडे पडायला आंब्याच्या, हा हा ह्या आंब्याला काही दिसून नाही राहिले जास्त, म्हणजे बारीक बारीक पान आहे, त्या आंब्याला दिसते पडायला तिथं. हा हिरवा आंबा आहे जरासा.
अरे हो मग आहे ना, इकडे काही नाही, हे बाराच बारा आहे नाही, याला टाईम वाटते नाही, <laughs> ह्या आंब्याला टाईम असा.
नाही ह्या आचार्य आंब्या होय. आता सगळं का तुम्हीच ठरवान का रे कुठं काय करायचं? म्हणजे आंब्याच्या डाकोळ्या आणाले का रे मुंगशीरा? एवढे जण येत असते का? म्हणजे असे का मंडप आहे का लगन तर नाही आहे कोणाचं? चला बा मंडप बसून टाक मग मांडो. हा एवढे मोठे आंबे घरगुती आंब्याच्या डांगा लावाले दोन डांगा तर कोणीही देते बाबा. सगळे जमगट्टे एवढे जण राजा आंबे झाडावर कसं चढान तर आंबे? हा एवढे जण असते का रे बरे? आंबे आले आहे ना चांगले लटपट त्या झाडाले.
हो हो हे बरोबर आहे. हे राजा चुकलं, एवढ्या जणांना नाही दिसायला पाहिजे होतं, दोघं जण आले असते मग केलं असतं ना. <laughs> आजकाल कसं आहे ते तुम्हाला माहीत आहे ना मुंगशीराम काका, आजकाल देत नाही कोणी कोणाला काही मागा. पहिले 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 लोक होते का एक डांग आले तर पुऱ्या मोल्ल्यात वाटल्याच आहे. मग काय आता काही देत नाही कोणी, कोणाला मागत नाही. चला बा मॅच म्हटलं ज्याला वाटायचं त्याला घेऊन या. काय तर कसं आहे, एक तर पहिल्याच आपल्या नावाची बदलामी होते नाही बरं. चढ आंब्यावर दोघं जण तिघं जण चढायला लावतो, काच्या चढ हा माऊली चढन आणि बबन चढन, हा बाकीचे आम्ही खाली राहतो. ठीक आहे. तसं सकाळी बघा यायला पाहिजे होतं रे, सकाळी बघा असते. आता तुम्ही या वक्ती भर उन्हीत आले, या वक्ती आता कधी आंब्याचे डांगा तोडा आणि कधी न्या आणि कधी लावा ना काय बा. आता कसं आहे ते आंबे लय लटपट आले रे. हा शिवलाल आंबे लय आले रे, आंब्याचे लटपट झाडे वान्यर चालले का बातच येतले का खाली उतरून? नाही बा आम्हाला आंबे गिंब्याचं काही नाही करावं लागत. आंबे काय कालाच आणले मी, आम्हाला शहरातून आणली विकत. नाही नाही आंबे गिंबे नाही पाहिजे. आंबे घ्यायचे आवडतेच कोणाला होते आंबे गिंबे, कोण खाते ते आंबे नाही, फक्त हेच आंब्याच्या टाकूया.
बा पण तो सरपंच काय म्हणून तिकडे कोणाच्या वाडीत चालले सरपंचाच्या? काय सरपंचाला विचारलं का तुम्ही? हा पहिले सांगा, पहिले सरपंच बाबा याच्यात जाता म्हणता त्याच्यात तोडता पानं, त्याला विचारलं का म्हणता सरपंच उद्या मला बोंबलला म्हणजे?
हो मी गेलतो विचारायला, नाही विचारलं म्या, सांगितलं म्या त्याले सरपंच काही हे नाही म्हणे, विचारायची गरज नव्हती म्हणे, पण जाऊ द्या म्हटलं आता विचारलं. हा तोडा म्हणे, तोडा म्हणे. हा डेनियाबाजीला फोन लावला तुम्हाला देणं, पण तुमचा फोन मोबाईल लागे नाही, कौर शेताच्या बघितला दाखवे तुम्हाला फोन लावला ना देणे तसा. हा म्हणून म्हटलं का ते काही विषय नाही म्हणे, जा म्हणे तोडून घ्या म्हणे. हा
हो ना, तो आजच माझ्या मोबाईल ते बॅटरी चार्जिंग नाही झाली त्याची, नाही तर माझ्या मोबाईल चालूच राहायचा. केला असं म्हणा फोन, पण पाहायचा जरासं बरोबर तोडता डांगा डुंगा, फक्त आंब्या गिंब्याला हात नको लावू, हेच सांगून राहिलो.
चला चला काम झालं फत्ते जमलं बा. अंदाजे टोला मारला, बरं झालं बुड्याचा मोबाईल बंद होता, म्हणजे आता काही बुड्याचा काही घोर नाही, बुड्याला काही फोन येत नाही. नाही बा जमला आता काम. <laughs> नाही नाही आम्ही बरोबर तोडतो. हा तुम्ही काही काळजी नका करू, तुम्ही इथंच बसा सावलीत. हा बस हे दोघं जण चढतीन वर, बाकीचे आम्ही खाली टांगा पकडतो. हा जायच्या बाबतीत तुम्हाला आवाजच देतो.
म्हणजे काय असा विषय काय रे बारे? हा, <laughs> मी आता गुढीपाडवाचा दिवस होता, जरा अंग मांग धुवायचं राहिलं होतं. काय विषय काय म्हटलं, काय बैठक कायच्यासाठी मांडली तुम्ही?
काय राजा विषय काय काय म्हणतो मारुती, स्वतःच घेतलं मस्त बरं करून, बस इकडे आमच्या इकडे कोणी पाहूनच नाही राहिलं. हा, म्हणून मग जरा आमचंही जरा इकडे जरा मावाला होऊ दे ना. हा, मग कसं काही समजून नाही राहिलं वाटते नाही.
अरे म्हणले आता कोळ्यात खाली ठेवता तुम्ही, काय आहे कसं पटपट सांगा सारखं सुद्धा.
मी सांगतो ना रे बा, मी सांगतो ना तुला मारत्या, मी सांगतो ना. त्याचं म्हणणं असं आलं का बा तुया जसं उरकून गेलं, तुया बातच होऊन गेलं इकडे. हा, दोनाचे चार झाले म्हटलं, त्याचं म्हणणं पडलं का बा आमचं कधी होते. जसं आता तू झाला आता मानवा एक माणूस, आता तुझ्याजवळ गोष्ट काढू शकतो आम्ही, तू आता बरोबरीचा आहे. आणि बाकीच्या मग शांताराम भाऊले आणि देवदास भाऊले म्हणणार आहे का तुले आता हे म्हटलं यार लाऱ्याच्या त्याच्या बुड्याले ले त्याले माय आप्पाले ले त्याला तसा नेटा लावा लागल. हा, होरीगिरी पा, असं करा तसं करा हे म्हणून राहिलो, याच्यासाठी तुला इकडे कोपऱ्यात घेतला आम्ही.
बापरे बापरे, मला माहीतच नाही. हा, दोनाचे चार झाल्यावर असं असं अजून आता हे टेन्शन वाढून म्हणून आता हे आहेच म्हणा हे. आता मी मानवाईक झालो. हा हा तुमचं बरोबर आहे म्हणा, आता झालं होतेच माणूस आता कसं आहे. बरं बरं बरं, मग तुमचं हे काय म्हणणं आहे का रे बा, काय लाडायचं आता काय विषय काय?
विषय काहीच नाही, फक्त आमचं नाव काही घेऊ नको असं म्हणून राहिलं तुले. जरा आमच्या घरी जरा नेटे नाटेला. हा, आता उन्हाळा आला बाबू, 2025 लागलं म्हटलं चालू आहे, म्हणून म्हटलं का झपा झपा आमच्या घरी कुठे का. हा, इकडे तिकडे जरा टाका म्हणा दुपट्टे सेले खांद्यावर पहा म्हणा, जरी हालचाल करा. हा, पोट्टेले हरी घेते बा, असं तसं बोल जरा असं काय हेच हरी तुले म्हटलं. हा, मा घरी मा बुड्याला बरोबर सांगतो रे बा. हा, म्हणजे आपली चर्चा झाली सांगू नको बयास, मी झाडाझाड करीन मारती. हा, बयास माझ्यासमोर विषय घेता मी बयास राहू द्या असं तसं तसं करा ना. हा, म्हणून म्हटलं जसं पद्धतशीर. हा, जसं माया होरू काय बा असं दिसलं नाही पाहिजे. म्हणजे ते नाव नाही आलं पाहिजे नाही, असं आहे रे. बाप रे, बोलता हुशार आहे बे, हा, चलणार रे. हा आहे रे, बसता आहे ते. म्हणजे मग कसं आहे जबरदस्तीनं नाही रे मारती. हा, पहिले म्हणा ठेमेटोक मेन बोलतो. हा, जबरदस्ती नको सांगू, पटत असेल तर हो म्हणतो तू रे, नाही तर राहू देतो.
हा, तर मला काही फरक नाही पडत, जाऊ दे ना बारे लारे, जाऊ दे ना, त्याचे बरोबर आहे ना मग झाबऱ्याचं. मग काय तर तू म्हणशील बापा 7 वर्ष थांबता काय, होले हो लावून देतो हा ना. बरं बा ठीक आहे. हा, मग सब पाय काय आहे ते बोलून मग करायला जसं तयारी गियारी करायला आमच्या इथं लग्नाची.
हा, नमस्कार मंडळी. हा नमस्कार. मग शांताराम भाऊ बोलले सांगायले. हा पाहिजे आता आपला व्हिडिओ झालं चालू चालू आहे. आता किती वाजता मला ते 4 वाजता लागते काय मी आजचा व्हिडिओ पाहायचा. हा, सगळ्याला गुढीपाडवा शुभेच्छा. हा पहा आता रोज आता चालू करतो बा आता व्हिडिओ. हा चालू द्या, इकडे तिकडे ग्रुपवर इकडे तिकडे पाठवा जरासा. हा चांगला प्रतिसाद भेटू द्या. लाईक करायला भुलू नका, लाईक होऊ द्या. लाईक झाले ते अजून इकडे व्हिडिओ बनवायचा आम्हाला हरी घेते. आपल्या चॅनलचं नाव ध्यानात ठेवा, जय जय महाराष्ट्र माझा. जुना चॅनल आहे आपला, नवीन पाहणार सांगतो. ठीक आहे, धन्यवाद. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.